अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 54 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकीकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे विधेयक 2025 विचारात घ्यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो.
प्रस्ताव नाही, विधेयक कशासाठी आहे, का मुदत वाढवतोय, असं थोडं त्यांना उद्देश कळला तर ते सोपं होईल तुमचं विधेयक मंजूर होणं.
अध्यक्ष महोदय, स्थानिक स्वराज्य संस्थेतील जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीच्या अनुसूचित जाती जमाती, अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग यांच्याकरता राखीव असलेल्या जागेसाठी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना
बऱ्याच सदस्यांना बोलायचं दिसतंय.
उमेदवारीच्या नामनिर्देशन पत्रासोबत जातीचे प्रमाणपत्र व जात पडताळणी समितीने दिलेले वैधता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये
हो, पण इतरांना बोलायचं आहे बऱ्याच जणांना.
आपण
बसवते आणि मी इथे मागेच आहे. प्रज्ञाताईंना बसवते आणि मी मागेच आहे, इथेच मागे बसते केबिनला.
ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुका झाल्यानंतर जात वैधता प्रमाणपत्राला आपण एक वर्षाची पहिली मुदत दिली होती सादर करण्यासाठी आणि दिलेली असताना त्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये अशा अनेक ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, त्याची संख्या जवळजवळ सन 2022 नंतर राज्यातील सुमारे 12,155 ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या व 2068 ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकामध्ये एकूण 45,168 इतके सदस्य हे राखीव प्रवर्गातून निवडून आले आहेत.
प्रज्ञा सातवांना बसवते आणि इथेच भाषणं होऊ देत ना काही त्यांची, पण ते त्यांना बोलायचं आहे तर काय बोलणार. मी येते, हे करून देते, अंबादास दानवेंचं करून देते. भाषणं सुरू झाली की जाते आणि येते परत, येते परत.
सदर सदस्यांनी ते निवडून आल्यानंतर जात प्रमाणपत्रता वैधता प्रमाणपत्र एक वर्षाच्या आत देण्याची मुभा त्यांना देण्यात आली होती. त्या अनुसरून सुमारे 28,237 ग्रामपंचायत सदस्यांनी विहित मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र सादर केले. जात पडताळणी समितीकडील कामाचा व्याप विचारात घेता आणि पडताळणी समितीकडून उर्वरित 17,863 सदस्यांचे जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी अजून विलंब झालेला आहे. सदर सदस्यांनी विहित मुदतीत जर जात वैधता प्रमाणपत्र सादर केलं नाही तर त्यांचं सदस्यत्व जातं. म्हणून आपण साधारण 17,863 ग्रामपंचायत सदस्य यांच्यावर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 10(1) क आणि कलम 30(1) क मधील तरतुदीनुसार अपात्रतेची कारवाई होण्याची शक्यता त्यांच्यावर आता आहे. या परिस्थितीमध्ये प्रस्तुत प्रकरणी केवळ जात पडताळणी समितीकडील कामाच्या व्यापामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावर सदस्य अपात्र होणं होता कामा नये या उद्देशाने प्रस्तुत सुधारणा प्रस्तावित करण्यात आलेली आहे. सन 2025चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 3चे विधेयकात रूपांतर होणे आवश्यक आहे. प्रस्तुत सुधारणा ही दिनांक 1 ऑगस्ट 2022 ते 30 एप्रिल 2025 या कालावधीत पार पडलेल्या निवडणुकीकरता लागू करण्यात आलेली आहे. जात पडताळणी समितीकडे जात वैधता अर्ज प्रलंबित असलेल्या 17,863 सदस्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी पुनश्च 12 महिन्याची मुदतवाढ देण्यात येत आहे.
हा, आधी आधी अंबादास दानवेंनी सांगतात.
22 ते 25 संबंधित सदस्यांनी विहित मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यास त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल.
राईट.
अध्यक्ष सभापती महोदय, ज्या सदस्यांना जात वैधता समितीनं वेळेत जात पडताळणी प्रमाणपत्र दिलं नाही अशा सदस्यांचं याच्यातून सदस्यत्व जाण्याची शक्यता निर्माण झाली किंवा जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. केवळ जात पडताळणी समितीनं वेळेत प्रमाणपत्र दिलं नाही म्हणून अशा सदस्यांची सदस्यत्व जाणं जाईल म्हणून आपण या जात पडताळणीसाठी आपण आणखीन 12 महिन्याची मुदत वाढवून देण्यासंदर्भातलं आपण बिल सभागृहासमोर सादर केलेलं आहे. माझी विनंती आहे, 17,000 जवळजवळ 17,500 सदस्यांचं सदस्यत्व जर हे विधेयक आपण पुढे घेऊन गेलो नाही, त्याला मुदत दिली नाही तर त्यांचं मागणी पण आहेच, अनेक सदस्यांनी सगळ्यांचीच मागणी आहे. जर हे बिल त्यासाठी या बिल तातडीनं मंजूर होणं आवश्यक आहे म्हणून सभागृहासमोर आपण हे बिल प्रस्तावित केलेलं आहे.
हे पहा.